काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष अशा सर्व पक्षीयांचे झेंडे घेतलेले शेकडो कार्यकर्ते, फटाक्यांचा दणदणाट, तुतारीचा निनाद, दुकानदार, व्यापारी संघ, विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्याकडून पाटील यांना अभिवादन आणि सत्कार.
आघाडीचा महाविकास आघाडीचा.
हे उत्तर मुंबईतील महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील यांच्या प्रचार फेरीतील चित्र. स्थानिक नेते असलेल्या पाटील यांच्या प्रचार फेरीत सर्व जातीय धर्मीयांचा सहभाग हे वैशिष्ट्य आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर झाली तरी स्थानिक नेते असलेल्या पाटील यांच्या प्रचार यात्रेत दांडगा उत्साह आणि काँग्रेसबरोबरच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा सहभाग लक्षणीय दिसून येतो. फेरीवाले, दुकानदार, आजूबाजूच्या इमारतीमधील नागरिक आपल्या घराच्या खिडक्या, बाल्कनीमध्ये येऊन हात उंचावून भूषण पाटील यांना अभिवादन करत होते. हा मतदारसंघ तसा भाजपचा गडच, पण आता बदललेल्या वातावरणातील फरक जाणवण्यासारखा असल्याचं येथील मतदार सांगतात.
जवळजवळ शंभर टक्के मी माझा विभाग कव्हर केलेला आहे. किंबहुना काही काही ठिकाणी मी डबल डबल गेलेलो आहे. आज गोराईमध्ये बघितला जो प्रतिसाद होता, आपण पाहिलं असेल, आपण आता माझ्याबरोबर अर्धा तासून फिरतात आहे. आता एक वाजता जबरदस्ती रॅली बंद करणं केली, कारण वेळेचं भान ठेवून नियम पाळून आपण करायला हवं, नाही तर यांच्या मनात आलं कार्यकर्त्यांच्या आणि सर्व खास करून नागरिक याच्यामध्ये जुळतात. एक एक गल्लीमध्ये पाहिलं तर एक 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 सोसायटीला वाटतं की आम्ही यांचं स्वागत करावं. असं करता करता आज इथे पोचलेलो आणि म्हणजे जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय, लोकांमध्ये जो जोश दिसतोय, जो उत्साह दिसतोय, त्यांनी मला नक्कीच खात्री आहे की येणारी वीस तारखेला भरभरून हो मतदान होणार आहे महाविकास आघाडीला. मी माझ्या उत्तर मुंबईतील बंधू आणि भगिनींना विनंती करेन, आवाहन करीन की येणाऱ्या वीस तारखेला आपण मला म्हणजे महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी party, Samajwadi party, Aam Aadmi party, C P I, C P M, Sambhaji brigade याचा मी इंडिया महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला येणाऱ्या वीस तारखेला आपण दुसऱ्या नंबरवरती हाताच्या पंजावरती निळं बटन दाबून मला भरभर भरभरून मतदान करायचं आहे आणि आपलं प्रेम दाखवायचं आहे.
आम्हाला एकदा पक्ष आदेश आला तर आमची सर्व टीम, महिला आघाडी असू दे, पुरुष पदाधिकारी असू दे, आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहोत आणि इंडिया महाविकास आघाडीकडून ही सीट आमची नक्कीच येईल. कारण आमचे उमेदवार भूषण पाटील हे पूर्ण गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक आर एस सी असू दे, प्रत्येक विभाग उत्तर मुंबईमध्ये सगळ्या ठिकाणी ते पोचलेले आहेत. त्यामुळे आमचा प्रचार बरोबर झालेला आहे. इंडिया महाविकास आघाडी हे सरकार बनलेलं आहे आणि उद्धवजींनी सर्व पक्ष एकत्र करून, म्हणजे शरद पवार असो, उद्धवसाहेब असो, राहुल गांधी असो, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन महाविकास आघाडी आणि आपल्याला मोदी हटाव और देश बचाव ही आम्ही सगळेजण घोषणा देणार. आणि याच्यासाठी पक्षप्रमुखांचा जो आदेश असेल तो शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक तो आदेश पाळतो. म्हणून आम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या पाठीमागे, हाताचा पंजा ही महाविकास आघाडीची निशाणी आहे असं समजून आम्ही प्रचार करतो.
નમસ્તે, હું કુમાર શાહ, હું ગુજરાતી છું અને હું અહીંયાનો રહેવાસી છું અને મને ખબર છે કે ભૂષણ પાટીલનો જન્મ જ અહીંયા થયો, એમની કાર્યભૂમિ અહીંયા ઉત્તર મુંબઈ છે અને એ જો રક્તનું એક એક કણ અહીંયાના લોકો માટે, ઉત્તર મુંબઈના લોકો માટે એ આપવાના છે. એ સ્થાનિક ઉમેદવાર છે, હંમેશા અવેલેબલ છે, ટ્વેન્ટી ફોર બાય સેવન લોકોના સેવામાં હોય છે. એમના સામેનો ઉમેદવાર સ્થાનિક પણ નથી, અહીંયાનો રહેવાસી પણ નથી અને એ અહીંયાનું શું કામ કરશે એ અમને ખબર નથી. એટલે શિવસેના, રાષ્ટ્રવાદી અને કોંગ્રેસ એ હાથાના હાથના પંજા પર અમે લોકો વોટ આપવાના છે. ને આ વખતે બધા ગુજરાતી ભાઈઓએ નક્કી કરી લીધું છે કે જે લોકો મહારાષ્ટ્રના રોજગાર અને મહારાષ્ટ્રની કંપનીઓ ગુજરાતમાં લઈ જાય છે એ અમને નહીં ચાલે, કારણ કે અમે ગુજરાતી ભાષા છે પણ અમે મહારાષ્ટ્રીયન છે અને મહારાષ્ટ્રના લીધે અમને જે જોઈએ છે એ ભૂષણ પાટીલ અમને લોકસભામાં જોઈએ.
आमचं मत विकासाला, आमचं मत स्थानिक उमेदवार भूषण पाटील यांना, आमचं मत पंजाला.
पाटील यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, कारण तेच आपले स्थानिक उमेदवार आहेत, तिकडचे भूमिपुत्र आहेत, तेच आपल्या गावा या गोराईचं भलं भलं करू शकतात, आपल्या देशाचं भलं करू शकतात.
આપણા ઉમેદવાર ભૂષણ પાટીલ છે, એમની નિશાની છે હાથનો પંજો. ભૂષણ પાટીલનું મેઇન ધ્યેય છે ઉત્તર મુંબઈ જિલ્લાનો વિકાસ, મુંબઈનો વિકાસ અને ભૂષણ પાટીલ અહીંયાના સ્થાનિક ઉમેદવાર છે. ગ્રેજ્યુએટ બીએસસી એવા સ્થાનિક ઉમેદવાર ભૂષણ પાટીલ આ વખતે જરૂર જીતીને આવશે એવી લોકોને આશા છે. આવનારા ઇલેક્શનમાં વીસ તારીખે જ્યારે પટ્ટી ખુલ પેટી ખુલશે ત્યાં ભૂષણ પાટીલ બહુમતથી જીતી હશે અને અહીંયાના જે બહારનો ઉમેદવાર છે એને ઉડાડી દેશે.
મારો વોટ પંજાને, મારો વોટ ભૂષણ પાટીલને.
आमचे गोराईतले सर्व म्हणजे एकदम ग्र ग्रासलेले आहेत हे महागाईच्यामुळं. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की आपले भूषण पाटील यांनाच सगळ्यांना आम्ही निवडून देणार. आपला सगळा गोराईचा विकास ते करू शकतात.